अशा सर्वच थोरविभूतींच्या चरणी, सर्व संत महात्म्यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. आणि ज्या शिवरायांच्या विचारांवर, त्यांनी दिलेल्या विचारांवर आपला देशच नाही, संपूर्ण जगातील अनेक राज्य चालतात, आपली एक चांगली वाटचाल करतात. आणि प्राधान्यानं महाराष्ट्र आपला अभिमानाचा विषय आहे की महाराजांचा जन्म आणि कर्तृत्व त्यांनी या महाराष्ट्रात गाजवलं. त्या छत्रपती शिवरायांच्या चरणी, राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या चरणी, छत्रपती संभाजीराजांच्या चरणी, शहाजीराजांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. आपल्या या शिवसृष्टीसाठी चांदूर रेल्वे शहरातील आपले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवप्रेमी यांनी अत्यंत प्रयत्नांची पराकाष्ठा केली. अनेक वर्ष सातत्यानं हा विषय मार्गी लावण्याकरता प्रयत्न केले, कष्ट घेतले. प्रसंगी जेव्हा शासकीय मदत नव्हती तेव्हा या जागेचं संगोपन त्यांनी केलं, त्याला साफसूफ करणं, त्याचं प्रोटेक्शन करणं, तिथं सगळ्या व्यवस्था ठेवणं, या सगळ्या गोष्टी इथल्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, इथल्या शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांनी केले. आणि त्यामध्ये जवळपास सगळेच सर्व पक्षीय, सगळ्या स्तरातले, सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे लोक त्यामध्ये सहभागी होते. त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि त्यांच्या या मेहनतून, त्यांच्या या पाठपुराव्यातूनच आज आपण सगळ्यांच्या आशीर्वादानं मला आमदार मागच्या वेळेस केलं, पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी मला संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. आणि त्यामुळंच जो काही आज इथं निधी आपण 50 लाखापर्यंत देऊ शकलो, त्यामध्ये आपल्या सगळ्यांचं मोठं योगदान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी आधीच जे सांगितलं, सगळ्यांनी केलेला पाठपुरावा, त्यामुळं हा एवढा मोठा निधी आपण इथपर्यंत आणू शकलो, खेचून आणू शकलो. आणि त्याला एक चांगलं स्वरूप देण्याचं काम आपले आर्किटेक्ट, ज्यांचा आपण आता इथं सत्कार केला आणि यामध्ये ज्यांनी काम केलं असे सगळेच वास्तूमध्ये काम करणारे पोहेकर जे असतील सगळेच, यामध्ये बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत, त्या सगळ्यांनी यामध्ये सहकार्य केलं आणि एक अत्यंत चांगलं काम आपल्या इथं उभं झालं आहे. अत्यंत देखणी शिवसृष्टी आपल्या इथं उभी झालेली आहे. त्याबद्दल मी या सर्व पदाधिकाऱ्यांचं, शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या सगळ्या जनतेचं, सगळ्या तरुणांचं, माता भगिनींचं, ज्येष्ठ सगळ्यांचंच अभिनंदन करतो. लहान लहान मुलंही त्या ठिकाणी अनेक वेळा मी कार्यक्रमाला असताना पाहिलं, लहान लहान मुलंही त्यामध्ये मोठ्या आनंदानं सहभागी होत होते. ते तरुण मुलं मोठ्या उत्साहानं सहभागी होत होते.
इथं जेव्हा आपले कार्यक्रम होत होते त्यावेळी मोठ्या उत्साहानं ज्येष्ठांसह, महिलांसह, तरुणांसह, लहान मुलं असे सगळ्यांचा सहभाग राहत होता. त्या सगळ्यांचं एक स्वप्न काही अर्थानं का होईना पूर्ण झाल्याचं समाधान आज आपल्याला सगळ्यांना मिळून राहिलं आणि त्यामध्ये मी माझा छोटासा सहभाग देऊ शकलो याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. कारण महाराजांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की त्यांच्या नखाची जाऊ द्या, पण त्यांच्या पायाला लागलेल्या धुळीच्या एका कणाचीही बरोबरी करण्याची आपली कोणाची पात्रता नाही, माझी तर निदान नाही. त्यामुळं त्या व्यक्तीच्या आदर्श लोकांसमोर राहावा, येता जाता ते आपल्यासमोर दिसावे आणि त्या माध्यमातून आपल्याला आपली वाटचाल पुढची कशी असावी, आपण कसं पुढं गेलं पाहिजे, समाजासाठी आपलं वागणं कसं असलं पाहिजे याचा आदर्श देणारे एक कलाकृती ही शिवसृष्टी या माध्यमातून उभी झाली आणि त्यातून आपल्या गावातील तरुण सगळे लोक एक आदर्श घेतील आणि आपल्या गावाच्या विकासासंदर्भात, आपल्या गावाच्या एका चांगल्या सांस्कृतिक वातावरणाकरिता सगळ्यांचा हातभार लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या पुढं आपल्या भागाच्या विकासासाठी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण सगळे एकत्रितपणे लढू असा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन माझ्या दोन शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.